हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशनच्या वतीने श्री रोहित सर, श्री दत्त पेट्रोलियम पंप वीरगाव चे मालक आदरणीय श्री बापू माधव वावरे यांच्या वतीने आज नूतन प्राथमिक विद्यामंदिर भगूर या शाळेमध्ये गरीब आणि होतकरू मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना सदर साहित्य मिळालेलं आहे, सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. दिलेल्या शैक्षणिक साहित्याचा उपयोग सर्व मुलांनी आपल्या शैक्षणिक कामासाठी करावा. आपल्याला पुढे मोठे होऊन जे बनायचं आहे, त्यासाठी अभ्यास हा महत्त्वाचा असतो आणि अभ्यासातून माणूस मोठा होतो. तुम्ही नक्कीच अभ्यास करून तुम्ही उद्या पुढच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे भविष्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही झेप घेणार अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी श्री दत्त पेट्रोल पंपचे आदरणीय श्री बापू माधव वावरे यांनी या ठिकाणी साहित्याचं वाटप केलं. त्यांचं मी या शाळेच्या वतीनं खूप खूप त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.